uddhav thakre आणि राजसाहेब ठाकरे यांची आज युतीची घोषणा शेवट शेव म्हणजे फायनली झाली. तर या युतीचा मुंबई महानगरपालिकेवरती काय परिणाम पडेल आणि खरंच ही युती uddhav thakre यांना परत एकदा महानगरपालिका हातात देईल का? ज्या प्रकारे मराठीचा भावनिक मुद्दा त्यांनी परत हातात घेतला आहे, गुजरात गुजरातपासून तोडण्याची, महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचे डाव, वाघनखं, धुळे, ढेकण, मासा अशा प्रकारची भाषा आता परत सुरू होतील. पण या युतीचा खरंच मुंबई महानगरपालिकेवरच्या निवडणुकीमध्ये काही फरक पडेल का, याच्याबद्दलच आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, मी आता काही दिवसाआधी मुंबईला जाऊन आलो. मुंबईच्या वेगवेगळे ऑटो ड्रायव्हर्स, ज्यामध्ये मुस मुस्लिम्स यांचा एक मोठा नंबर येतो, काही उत्तर भारतीय पण आहेत, पण मुस्लिम यांचा एक मोठा नंबर येतो, जे तिथे ऑटो ड्रायव्हर राहतो त्यांच्याशी प्रत्येक ठिकाणी चालताना किंवा बोलताना मी त्यांच्याशी संभाषण किंवा चर्चा करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही uddhav thakre आणि raj thakre यांच्याबद्दल काय विचार करता. मी त्यांना असे खोचक प्रश्नसुद्धा विचारले की uddhav thakre तर ठीक आहे, त्यांनी स्वतःचं त्या ज्याला म्हणतो ना की स्वतःची हिंदुत्वाची माळ ही खुट्याला अटकवून त्यांनी हिरवं वस्त्र हे धारण केलं आहे, पण raj thakre यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहो. माझा अनुभव हा मुंबईच्या जी ट्रिप होती किंवा मुंबईचं वातावरण किंवा मुंबईचा इलेक्शनचा माहोल कसा आहे याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. पण मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एक हे म्हणजे ही यू जी युती जी बनलेली आहे raj thakre आणि उद्धव ठाकरेंची, ही युती बी जे पी आणि eknath shinde यांना जड नक्कीच जाईल. ही युती बी जे पी आणि शिंदे यांना जड कशी जाईल याच्याबद्दल आपण येणाऱ्या काही पाच दहा मिनिटांमध्ये चर्चा करू. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हे की बाळासाहेब ठाकरे जर शिवसेनेसोबत असते तर काय झाले असते याच्याबद्दल पण मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. पण आज बनवण्याचं कारण किंवा आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे की ह्या युतीजवळ नेमकं मत किती आहे. तुम्हाला माहिती असेल दोन हजार सतरामध्ये जेव्हा निवडणुकी झाल्या होत्या तेव्हा बी जे पीला ब्याऐंशी सीट्स आल्या होत्या, uddhav thakre यांच्या चौऱ्याऐंशी सीट्स जिंकल्या होत्या, एक ना त्यानंतर आपले काँग्रेसच्या जवळपास वीस ते बावीस सीट्स जिंकल्या होत्या, त्यानंतर बसपाच्या <coughs> काही होत्या, समाजवादी पार्टीच्या काही होत्या आणि सहा सीट्स ह्या मनसे जिंकल्या होत्या. त्या सहापैकी जवळपास पाच कॅन्डिडेट हे uddhav thakre पळून घेऊन गेले होते. raj thakre कदाचित हे गोष्ट विसरले असेल, raj thakre विसरले असेल की कशा प्रकारे घरातून त्यांना अपमानित करून बाहेर काढण्यात आलं. raj thakre हे विसरले असतील की कशा प्रकारे पार्टीतून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. raj thakre विसरले असतील की हे खुनशा प्रवृत्तीची वृत्ती असलेले उद्धव साहेब हे कधीच तुमचे होणार नाहीत. आज सुद्धा प्रेस कॉन्फरन्समध्ये काय गोष्टी झाल्या, आज सुद्धा प्रेस कॉन्फरन्समध्ये या गोष्टी झाल्या की आम्ही बंद दाराआड चर्चा केलेली नाही, बंद दाराआड चर्चा केलेली नाही, त्यामुळे निवडणूक झाल्यानंतर काय होईल हे आम्ही निवडणूक झाल्यावर सांगू. म्हणजे uddhav thakre हे निवडणूक झाल्यानंतर सुद्धा raj thakre यांना फसवू शकतात याची हमी raj thakre सुद्धा देऊ शकत नाहीत. ज्या प्रकारचे आग जखळ त्याला म्हणतो ना जाडफळ ज्या प्रकारचे uddhav thakre आणि संजय राऊत त्यांचा जो ब-, नऊ वाजता वाजणारा भोंगा करतो त्या प्रकारची भाषा raj thakre कधीच वापरत नाही. raj thakre बोलले आज की माझं भरपूर व्हिडिओ आहेत. साहेब, व्हिडिओ सगळ्यांचे सगळ्यांजवळ असतात. आजच्या जमान्यामध्ये कुठं ना कुठं तुम्ही कोणाची हिस्ट्री ट्रॅक केली तर तुम्हाला व्हिडिओ भेटतातच. ही युती महा महाविकास ही जी महायुतीला म्हणजेच बी जे पी आणि शिवसेनेला कशी महागात पडणार याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्याचं कारण म्हणजे ह्या युतीचं मत किती आहे. तुम्हाला माहिती असेल की वीस टक्के जवळपास मत हे दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये uddhav thakre यांना मिळालं होतं. जवळपास चार पाच टक्के मत हे raj thakre साहेब यांना मिळालं होतं. काँग्रेसला काही मत मिळालं होतं. पण मित्रांनो, यावेळेस मी तुम्हाला एक गोष्ट सा-, खात्रीने सांगू शकतो की जे वीस <coughs> जे वीस टक्के पॉप्युलेशन जवळपास मुस्लिम समाजाची आहे, जी पंचवीस टक्के पॉप्युलेशन जवळपास मराठी समाजाची आहे, म्हणजे मराठी माणूस तिथे आहे आणि उत्तर भारतीय आहेत, काही एस सी आहेत. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं की जवळपास चाळीस टक्के वोट बँक ही उद्धव ठाकरेची खात्रीची वोट बँक आहे. आता तुम्ही कसं म्हणसाल तर तुम्ही वीस टक्के मागचे पकडा आणि उ-, अ, आपल्या राजसाहेबांचे चार टक्के जे पाच टक्के मत त्यांना पडले होते ते पकडा, तर पंचवीस टक्के मतदान हेच होतं. पण मुंबईमध्ये असलेले वीस टक्के मतांपैकी मुस्लिम मतांपैकी जवळपास पंधरा टक्के मतं हे uddhav thakre घेऊन जातील. म्हणजे जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मत मुस्लिम मत हे uddhav thakre त्यांच्यासोबत घेऊन जातील. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा मुसलमानांचा नेता जर कोणी असेल तर तो uddhav thakre. uddhav thakre यांना जनाब uddhav thakre असं संबोधलं जातं. तुम्हाला माहिती असेल की जेव्हा वक्फ बोर्डावरून, अ, शिवसेनेचे एम एल ए ॲबस्टेंट राहिले किंवा बाहेर गेले तेव्हा त्या मातोश्री समोर येऊन uddhav thakre गद्दार हे असे नारे लावणारे हेच समाजाचे लोक होतं ज्यांनी उ-, uddhav thakre यांना डोक्यावर घेऊन बसलाय. uddhav thakre किंवा मुस्लिम समाजाचं जर राजकारण तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की हे प्रत्येक हिंदू एक लीडर शोधतात जो आपल्यापेक्षा कट्टर मुसलमान बनेल, जो आपल्यापेक्षा कट्टरमान मुसलमान बनेल आणि लोकांना सांगेल की कशा प्रकारे सेक्युलरिझम वगैरे बला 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 बला. सेक्युलरिझम म्हणजे दुसरं काय असतं, स्वतःच्या बापाला बाप न म्हणणं म्हणजे सेक्युलरिझम असतं मित्रांनो. पण ह्या युतीचा नक्कीच महानगरपालिकेच्या इलेक्शनवरती इम्पॅक्ट पडेल. जे लोकांची भावनिक गरजा होत्या, तुम्हाला माहिती असेल की uddhav thakre आणि, अ, अम, raj thakre साहेब हे वेगळे झाल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की दोन घरं जे आहेत, दोन भाऊ जे आहेत ते वेगळे झाले, ते एकत्र यावे, ते एकत्र यावे. त्यामुळे हा मराठी माणसांच्या भावनिक मुद्दा आहे. मराठी माणसांचं पंचवीस टक्के मत जर मुंबईत असेल तर त्यातले वीस पंधरा पंधरा वीस टक्के मत <coughs> हे नक्कीच uddhav thakre आणि, अ, raj thakre यांना पडेल. त्याचं कारण असं की हे नेहमीचे जे भावनिक, अ, आव्हान असतात लोकांना साथ घालण्याचा प्रयत्न म्हणजे मुंबई महाना, महाना, महा-, महाराष्ट्रापासून तोडली जाईल. अहो महाराष्ट्र म्हणजे तुम्ही नाही हो, आणि मराठी म्हणजे पण तुम्ही नाही. uddhav thakre आणि तुमचा आणि मराठीचा काय संबंध हो? अहो तुम्ही कुठून आलेले आहात महाराष्ट्रामध्ये याचा विचार थोडंसं सांगसान का? महाराष्ट्रात जन्मलेला मराठी, आता तुम्ही पण जन्मले आम्हाला माहिती आहे, पण तुम्ही मूळचे कुठले हे कुणाला माहिती आहे? ठाकरे घराणं कुठून आलं?
याच्याबद्दल पण बोलायला हवं ना. तर महाराष्ट्र म्हणजे तुम्ही नाही, आणि ठीक आहे तुम्ही मराठी आहे सगळ्या, पण महाराष्ट्र म्हणजे तुम्ही कुठे असू शकता? मराठी म्हणजे तुम्ही नाही. हे जे Devendra fadanvis, eknath shinde, eknath shinde मराठा आहे सुद्धा आणि मराठी सुद्धा आहेत. हे नेते कोण आहेत? मराठी नाहीत का? महाराष्ट्राच्या धर्तीवर राहणारा प्रत्येक माणूस हा मराठी. मराठी बोलता येणाराच माणूस <coughs> मराठी असावं असं नाही. मराठी महाराष्ट्रामध्ये यायलाच हवी, पण महाराष्ट्राच्या धर्तीवर जर तुम्ही जन्मले असेल तर तुम्ही मराठीच म्हणून संबोधले असाल. पण ह्या युती नक्कीच महायुतीसमोर संकट निभ उभं निर्माण करणार मित्रांनो. मी बाकीचे जे माझे फाइंडिंग्स होत्या मुंबईच्या व्हिजिटमधल्या त्या तुमच्यासमोर घेऊन येईल. मी भरपूर लोकांशी बोललो, तिथल्या काही महिलांशी बोललो, काही भगिनींशी बोललो की तुमचं काय मत आहे, तुम्ही कशा प्रकारे वोटिंग करणार आहात, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण चर्चा करू. प्लीज काही येणाऱ्या दिवसांमध्ये मी तुमच्यासमोर हे सगळे व्हिडिओ घेऊन येईन. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सतत व्हिडिओला सपोर्ट करत राहा मित्रांनो. धन्यवाद.